भाई, काय सांगाल, आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार दौऱ्यात आपण चिंध्रण गावामध्ये उपस्थित आहात. भाजपच्या उमेदवाराच्या प्रचार दौऱ्यात देखील उपस्थित होता, आज महाविकास आघाडीच्या उमेदवारा देखील प्रचार दौऱ्यात उपस्थित आहात. काय सांगाल या संदर्भात?
खरं तर आमच्या आगरी समाजामध्ये पक्षपात बघितला नाही जात. आमचे नाते गोते असतात. भाजपाचे जे कुणाल काटे आहेत ते माझे नातेवाईक आहेत आणि डीबी भाई आणि मी आम्ही एक ताळमीत खेळणारे खेळाडू आहोत. त्याच्यामुळे डीबी भाईंवर माझा अतिशय प्रेम आहे आणि आम्ही एक तालमीतले असल्यामुळे डीबी भाईसाठी या ग्रामीण पट्ट्यामध्ये मी प्रचारासाठी आज उतरलेलो आहे.
आपण एक मध्ये खटारा घेऊन आपण धावता आणि आधी
जरी जरी निशाणी खटारा असेल तर आताच्या घडीला ही निशाणी आमची बैलगाडा आहे. त्याच्यामुळे जसा मथुर धावतोय तसा डीबी भाई आमचा मथुर सारखा जोरात धावेल. जरी स्टार्टिंगला कमी असला तरी मथुर पुढे येऊन धागा तोडणार.
एक मित्र प्रेम म्हणून तुम्ही आलात, काय वाटतं? एक मित्र प्रेम म्हणून आपण आलात आणि नातेवाईक म्हणून आपण आलात. पाहायला बघता तर सर्व एक चिंद्रणकर आणि चिंद्रणमधले ग्रामस्थ सर्व एकदम कार्यकर्ते जोमानित आहेत. काय वाटतं, विजय निश्चित वाटतं?
विजय निश्चित वाटतं. भाईंचे काम पण आहे आणि भाई सामाजिक कार्य खूप आधीपासून करतायत. आता नाही का आता राजकीय क्षेत्रामध्ये उतरलोय आणि आता आपण सुरुवात करतो असं काही नाहीये. त्यांचे काम सामाजिक, सांस्कृतिक आणि ज्या समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी ते झटत आले, कामं करत आले. माझ्या डोळ्यांनी मी बघत राहिलो आणि आज आनंद वाटतोय माझा भाऊ म्हणून डीबी भाई आज या ग्रामीण पट्ट्यासाठी उभा राहतोय आणि या ग्रामीण पट्ट्याचा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल आणि मोठा विकास करेल. जे आमच्या आगरी समाजामध्ये जे गोरगरीब जनता आहे, जे कोणते प्रत्येक धर्मातील जे आमचे लोक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम डीबी भाई करतील. आणि जेवढे गाव आहेत, आता एक मिनी आमदार बोललं जाते, आज डीबी भाई आमचे आमदार होणार आहेत या परिसरातले. तर ते ते या पट्ट्यामध्ये रोड रस्ते, गटर नाले, रोड लाइटिंग, जेवढ्या समस्या असतील त्या समस्यांवर मात करून त्यांचे कामं करतील.
तिन्ही भाई एकत्र आले आहेत, राहुल भाई, डीबी भाई आणि आता जगदीश भाई आणि संतोष भाई, सर्व भाई एकत्र असल्याने हे विजय आणि
आम्ही जरी भाई असलो, आम्ही फक्त प्रेमाचे भाई आहोत. आम्हाला भाई म्हणून ही पदवी फक्त ज्यांनी आमच्यावर प्रेम केलाय, ज्या नागरिकांसाठी, जे गोरगरीब जनतेसाठी आम्ही कार्य केले त्या कार्यातून आम्हाला भाई नाव दिलं आहे आणि आम्ही भाई 100% आहोत. आम्ही सामाजिक कार्यासाठी, चांगल्या कामासाठी भाई आहोत. आम्ही चुकीच्या मार्गासाठी भाईगिरी या सगळ्या गोष्टी करत नाही.
आले चार भाई, निवडून येणार लताताई.
तर जनतेला काय आव्हान करता या प्रभागात?
या प्रभागातील खरं तर बघा, मला तर मी जास्तीत जास्त राजकीय क्षेत्रामधून माझ्या शिवसेनेच्या माध्यमातून मी काम करत असतो माझ्या परिसरामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, मलंगगड परिसरामध्ये. पण हा रायगडमध्ये परिसर येतो, इथे माझे नातेवाईक म्हणून दोन व्यक्तींसाठी मी आलो. म्हणजे काहीतरी बोलायचं, खोटं बोलायचं, आज उद्या परवा तिथे यातला माझा काय ते काम नाहीये. डीबी भाईंवर माझा प्रेम होता, डीबी भाई माझा नातेवाईक, माझा भाऊ आहे. का मी इथे येईल आणि कोणाला दुःख थोडासा त्रास होईल या माझ्यामुळे कोणाला त्रास होईल, त्याच्यामुळे मी दोघांसाठी इथे आलो. पण दोघांकडून दोघी म्हणजे हे चारही उमेदवार आहेत, चारही उमेदवारच्या माध्यमातून ज्याचे चांगले कार्य असणार, ज्याचं चांगलं काम असणार, तो निवडून येणार.